नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मोकळ्या वेळेत खाण्यासाठी किंवा छोटीशी भूक लागली असेल तर अशा वेळेत खाण्यासाठी स्वीटकॉर्नची रेसिपी. तर मुलांसह मोठ्यांना देखील खूप आवडेल अशी ही चटपटीत रेसिपी आज आपण करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक मक्याचं कणीस घेतलेलं आहे. तर हे जे मक्याचं कणीस आहे त्याचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर स्टार्टिंगला जर मक्याचं कणीस घेतलं तर पटकन दाणे निघत नाहीत. तर त्यासाठी मी थोडेसे एका बाजूने हे मक्याचे दाणे असे सुरीने काढून घेणार आहेत. असे मक्याचे दाणे काढल्यामुळे त्यानंतर आपल्याला पटापट असे बोटाने काढता येते. तर पूर्ण एक ओळसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी थोडंसं एका कोपऱ्यातच असे मक्याचे दाणे सुरीने काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण पटापट हाताने हे काढून घेणार आहेत. तर तुम्हाला दिसत असेल पटकन हे मक्याचे दाणे हे हाताने आपण काढून घेत आहेत. अशा पद्धतीने सर्व मक्याचे दाणे मी काढून घेणार आहे. तर ही स्वीटकॉर्न मका आहे, तर खूप गोड लागते ही मका. जी पांढऱ्या कलरची मका असते ती एवढी चविष्ट लागत नाही, पण त्याच्याऐवजी आपल्याला ही पिवळी मका घ्यायची आहे, ज्याला स्वीटकॉर्न म्हटले जाते. तर याचे संपूर्ण दाणे मी काढून घेतलेले आहेत. साधारणपणे एका
मक्याच्या कणसाचे एक वाटीभर दाणे निघालेले आहेत. तर आता कढई तापत ठेवायची आहे. कढई तापली की त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे साधारणपणे पोहे खाण्याचा जेवढा चमचा असतो तेवढे तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला हे काढून घेतलेले मक्याचे दाणे घालायचे आहेत. आता हे मक्याचे दाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण मक्याचं कणीस भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मक्याचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. चांगले डाग पडेपर्यंत हे मक्याचे दाणे भाजून घ्यायचे. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे, नाहीतर फुल फ्लेमवरती जर भाजले गेले तर वरून फक्त कलर बदलला जाईल त्याचा आणि आतून कच्चेच राहतील. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर आता मक्याचे दाणे हे भाजत आलेले आहेत. आता ही मका भाजली गेलेली आहे हे कसे समजावे, तर मका भाजत असताना यावरती डागही पडले जातात, याचा खरपूस असा वासही येतो. त्याचबरोबर मका ही भाजत असताना तटतट असा आवाजही येतो. त्यावेळेला समजावे की हे मक्याचे दाणे हे पूर्णपणे छान असे भाजले गेलेले आहेत. कधीकधी हे मक्याचे दाणे हे फुटले देखील जातात. आता यामध्ये आपल्याला पाव चमचाभर लाल तिखट घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चवीनुसार तुम्ही इथे लाल तिखट आणि मीठ घालून घेऊ शकता. थोडेसे मीठही घालून घेतलेले आहे. आता हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम ही आता बंद करायची आहे.
कारण की लाल तिखट आणि मीठ घातल्याच्या नंतर हे करपू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर चटपटीत आणि मस्त तिखट गोड आणि आंबट अशी ही चटपटीत मक्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. खूप छान लागते. मक्याचे कणीस भाजून खाण्यापेक्षा अशा पद्धतीने मक्याचे दाणे काढून याची अशी चटपटीत रेसिपी बनवली तर खूप छान लागते. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि परतून घेऊया. तर तयार झालेली आहे मोकळ्या वेळेत खाण्यासाठी झटपट अशी होणारी, अगदी 5 मिनिटात होणारी स्वीटकॉर्नची रेसिपी. मुलांसह मोठ्यांना देखील आवडेल अशी ही चटपटीत आंबट गोड तिखट स्वीटकॉर्नची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की अशा पद्धतीने स्वीटकॉर्नची रेसिपी कोण कोण बनवतं, हा पदार्थ कोण कोण बनवतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा पटकन होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.